नमस्कार, मी मेघा तुमचं स्वागत करत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज निघालोय गावाला. आई आली होती पुण्याला, साहेबांची सुट्टी संपल्यानंतर आई दोन दिवसांनी आली होती. तर रानात पण काही कामं नव्हती, मग आली होती आई. आणि उद्या आम्हाला जायचे उज्जैनला, त्यामुळं मग आम्ही निघालोय आज गावाला. तर इथं दुसऱ्या दिवशी ना आम्ही तयार होऊन सकाळचं साडेदहा वाजताच इथं आलो होतो, कारण बस आल्या होत्या, पण त्यानंतर दुसऱ्या ठिकाणी गेल्या, म्हणजे आमच्याच गावात पण असं वस्तीवरती गेल्या होत्या दुसऱ्या. मग आम्ही इथं बसलो होतो, आमची काही लोकं यायची पण बाकी होती अजून. तर पप्पा आणि अण्णा इथं सोडवायला आले होते आम्हाला. अण्णांनी आम्हाला सोडवलं, पप्पा आईला तिकडून घेऊन आले. तर जायचं आहे उज्जैनचा प्रवास, पाहूया कसा होतोय आता.
लोक बाय आज.
तिथं इथं जोडी आलेली बघा, वडव्यांची जोडी. एवढा उशीर असतो व्हय? एवढा उशीर असतो? तुमच्यामुळं बस गेली आमची. मग तुम्ही नाही म्हणून आम्ही म्हणलं थांबा आता जरा वेळ.
आम्हाला शिरूरवरून यायचं.
फोन केला. गंमत लागली का?
अगं दे ना तिला पाणी.
हो काय पंख असं कर ना कोणतरी काय असं ती
म्हणजे ताण. ए पाणी याला मामी पाणी आणले.
आणले आणले.
हा दे मग.
चला उज्जैन यात्रेला. ए उज्जैन यात्रेला म्हण.
उद्या यात्रेला जायचे. चाललो आम्ही, चाललो.
इथं इथं बस मनीषा सांगते. हाय कर
अक्काबाई मनीषात एक सीट आहे, दोघीत खालचं आहे सीट.
हा.
मनीषा, हाय कर ना.
काच खोला, हवा येऊ दे तिकडून.
तर ते त्यांनी
आणि वहिनी आणि मामी बसल्यात एका सीटावर.
मामी
आणि मोठ्याचा घ्या मग.
मला जायची खाली पण गाडी डळली.
ताई तुमच्यासोबत करून.
ही जोडी इथं बसलेली बघा,
असं आहे का?
दिसतंय.
त्या पिशवीत ठेवा. इकडून बसू का?
हा आता एकदम परफेक्ट. मग चालेल उज्जैन यात्रेला अण्णा.
उज्जैनला चाललो, उज्जैनला.
हा
कोण कोण आहे गाडीत?
मग सगळेच काढ. मोरया मोरया. तर चाललंय आता, निघाली बस सुरू झालेली आहे, प्रवास चालू झालाय आमचा. है ना मनीषा? आकाबाईने झोपून घेतलं काय?
नाही बाई. नाही नाही, हा तेवढे असल्यावर इकडून फॅन आहे.
आकाबाई त्यांच्या
नंतर कल्पना फॅन चालू केला ना या साईडने व्हायचं दोघे ते, मग त्यांची पण हवा येईल. तू एक काम कर,
रांजणगाव मध्ये पोहोचलोय आता आम्ही.
फोटो काढायला.
इथून किती वाजता कुठं बस मध्ये खाली?
हे काय
हा दोनच मिनिटं.
व्हिडिओ व्हिडिओ
मनीषाने घेतली झोपून आता. आता दोन तास रेस्ट आहे रांजणगाव मध्ये.
मजा आहे का नाही झोपून म्हणा.
हा रांजणगाव मध्ये अजून प्रवास सुरू नाही झाला. गावातून आणले नाही तर रांजणगाव मध्ये ठेवले आता.
इतक्या टायमात एखादा लसणाचा वाफा झाला असता मनीषाचा करपा एवढ्या बायांनी.
अजून लावलाच नाही तो कुठं कुठं लावलाच नाही अजून.
फिरायला आले तरी रानातल्या गप्पा चालू आहेत. साईड द्या, चला
दादा
चला उतरा उतरा. काय करायचं, चला ना खाली.
व्हिडिओ द्या.
हे एवढे मेंबर आहेत आमच्या गाडीतले. तर किती गाड्या चाललेल्या आहेत बघा महाकालेश्वरला उज्जैन यात्रा. तुम्ही मगाशीच दिसल्या, इकडं पण आहेत अगं. ते म्हणजे गाडीत बसा.
चला ना पटकन मग, पटकन चला, चालू झाल्यावर काय करणार? नाही नाही नाही.
वाघाळ्याचे पण आहेत ग. वाघाळे, निमगाव बोगी. निमगाव वरून तीन आहे का?
खंडाळे लिंगामध्ये.
बऱ्याच गाड्या आहेत. काय साध्या साधी लोक आहेत का?
इथं काय जय मा वखंडी बाबळसर कानूर बेसाई
हिच्यावर नाव नाही कडे.
जय मा काय वाकण दिलेले का?
चला ती पूजा चालली. पूजा कशी चालली? प्रत्येक बसची करते. प्रत्येक बसची इथं पूजा चालू आहे. आणि अशी माणसं प्रत्येक बसमध्ये दिलेली फौजींचे ड्रेस घालून. ड्रेस कुठून पैदा केले का नाही त्यांना? ज्या ज्या बसची पूजा होते ना, मला वाटतं त्यांना खाली बोलवतात.
हे कुठं गेले?
यांचे मेंबर हरवलेत, हे शोधतायत. जोडीदार हरवला. प्रत्येक बसची पूजा होते काय? प्रत्येक बसची पूजा होते.
हार घालते ना काय?
गाडी दगडावर गेली आणि जोरात पडलं, असलं गुडघ्याला लागलं मरणाचं, लई निबार लागलं.
मनीषा आली खालून फिरून, मी पण आले.
आणि मग तसं दूध घालून आलं, अं, काय नाही, रातची रात्र सकाळच्या परी परत गाडीची किता परत अं, लावायची म्हणून
ए, झाली का पूजा? हा
हार घालायचं बाकी
गेलं का लावायला म्हणलं उन्हाळा ठेवली पोरांनी.
पोरांची मजा आहे इथं. तीन तास झाले गाडी उभे, पोराचं असं आरामशीर खेळतात.
आणि ती गाडी काय त्यांना काय अं, कळलंच नाही. आता मोठ्याल्या गाड्या चालवते, चांगलं ट्रॅक्टर चालवते, गाडी वापरली
बसा, गाडी
ते म्हणते निघणार आहे बसा.
शे म्हणलं गाडी आणि अजून दाब पाय दाबून धरतो
गाडी निघणार आहे, बसा.
आणि ह्यांना आहे ना सारखा फोन लागतोय.
ती अजून त्या पप्पूची गाडी धडकावली.
माझं हॉटस्पॉट घेतलंय आता त्यांनी, आता डाटा संपला नाही तर बरं होईल.
तिथून पुढं त्यांच्या विहिरी का गाडी गेली डायरेक्ट विहिरी. पण नशीब म्हणायचं, गाडी बंद पडली विहिरी का
अहो, अगं पण चलानाच ना ते.
सारखं रील बघत बसल्यात.
विहिरी तरी गेली असती ना, तर दोनच मिनिटं झालं गाडी बंद पडली, नाही तर ते पुढं
ते तुझं हिडिओ आले ते सुधीर मला दिसना.
आले का चक्कर मारून? बाहेर ऊन आहे का काय?
उन्हे उन्हे भरपूर.
गाड्यांचं पूजन झालं का?
झालं झालं. मी आता वरती वरती चढते माझ्या जागेवर.
अशा उड्या मारून फोटो काढायचे.
हा, यांना वरती सीट भेटलेले, आम्ही बरे आहे खाली.
वरती चढता येत नाही तब्येतीने. चप्पल पण आतमध्ये सारखं.
हा हा सार
आम्ही सारली सारली.
हो या.
तर बस चालू झालेले आहेत आता बरं का, एका मागे एक निघाल्यात. साठ बस आहे सगळ्या साठ.
भाजी चांगली बनवली बरं का काका.
आकाबाई स्वयंपाक लय भारी असतो.
होय.
इथं जेवणाचा कार्यक्रम सुरू झालाय आता.
चपाती.
हा, चपाती आहे, लोणचं आहे, शापूची भाजी आहे. आकाबाई स्वेटर पण आणले काय ना बाई? इकडे आई पण जेवते.
निघाली आपली बी गाडी.
हा, निघाले.
तोंड मागाशी बरोबर निघाला. हे आता दुसरी बी कोण निघाले बरं.
आपली काय सगळ्यात लास्टला राहते काय?
हो वहिनी, चपाती देऊ का आधी?
एवढ्यात लोकांनी घाण किती केली बघ.
लोक येणे बशी मोर. लोणचं देऊ मावशी? नाही आहे बस.
बरीच गाव आहे त्याच्यामुळे एवढ्या गाड्या आहेत आणि काही. आमचे ओंकार आणि पप्पू बघा राहिले बस मध्ये बसायचे, बसले आता. <laughs> बाय करायची त्यांना.
म्हणजे इकडून हात काढ मोकळं.
हा चढली चढली.
गाडी पण आली.
त्यांना यायचं असेल कंपनीवाल्यांना.
कारण म्हणा मनीषा हात तरी कर म्हणजे ती लोकांना.
मोरया. तर शेवटी रांजणगावातून प्रवास सुरू झालाय आता आमचा.
मनीषा भाजी देऊ असं खाल्लं टाकलं नको.
ज्यांना यायला जमत नाही ती लोक म्हणत असतील चालली बा लोक.
आणि आपण गेलो असतं बरं झालं.
ही बाई एक किती पाणी पिती सकाळपासून, तीन चार बाटल्या झाल्या त्या बाईच्या. हा जेवल्या का पोटभर?
हा पोट भर जेवलं मी ढेकर दिला.
बघा जोड कशी बसली शांत. करा चला हाय. लागलं ट्रॅफिक यांना पुढं.